नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रात प्रिन्सिपल पदभरतीची जाहिरात आली आहे जाहिरात सविस्तर पाहूयात यशवंत रुरल एज्युकेशन सोसायटी वर्धा वॉन्टेड पाहिजेत अप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम एलिजिबल कॅन्डिडेट्स फॉर द फॉलोविंग पोस्ट ऑफ प्रिन्सिपल फॉर द कॉलेज रन बाय सोसायटी नेमली एक यशवंत विद्यालय वर्धा दोन एस एस एन जे महाविद्यालय देवळी डिस्ट्रिक्ट वर्धा तीन यशवंत महाविद्यालय सेलू डिस्ट्रिक्ट वर्धा ॲज पर जॉईंट डायरेक्टर हायर एज्युकेशन नागपूर डिव्हिजन नागपूर एन ओ सी नंबर दिलेला आहे डेट दिलेली आहे आठ बारा दोन हजार तेवीस सिरियल नंबर एक सब्जेक्ट प्रिन्सिपल नंबर ऑफ पोस्ट तीन जागा दिलेल्या आहे नेचर ऑफ पोस्ट फुल टाँग, फुल टाइम जागा आहे नेचर ऑफ व्हेकन्सी क्लिअर ग्रँटेड क्लिअर अनुदानित आहे कॅटेगरी आहे पहा एस सी एक व्ही एक ओपन एक म्हणजे वन इच प्रत्येक कॅटेगरीची एक जागा आहे नंबर ऑफ ॲडवर्टाइजमेंट ॲडव्हर्टाईजमेंट किती वेळ आली सेकंड टाईम आहे ही जाहिरात येण्याची वेळ वेड़. दुसरी वेळ आहे त्यानंतर खाली सूचना आहे एक नंबरचा पॉईंट पहा पे स्केल ॲज पर यूजीसी अँड स्टेट गव्हर्नमेंट नॉर्म्स दोन इसेन्शियल क्वालिफिकेशन्स एक नंबरमध्ये पहा आवश्यक क्वालिफिकेशन्स एक पी एच डी डिग्री दोन प्रोफेसर Associate professor with a total service or experience of at least 15 years of teaching research in universities, colleges, and other institutions of higher education. In number, a minimum of 10 research publications in peer revived, reviewed, or UGC listed. जर्नल्स अँड नंबर फोर ए मिनिमम ऑफ वन हंड्रेड टेन एकशे दहा रिसर्च स्कोअर ॲज पर अपेंडिक सेकंड टेबल टू ऑफ डायरेक्शन नंबर ट्वेंटी ऑफ दोन हजार एकोणीस अँड गव्हर्मेंट रिझोल्युशन डेटेड आठ मार्च दोन हजार एकोणीस नोट दिलेली आहे टेन्युअर ए कॉलेज प्रिन्सिपल शॅल बी अपॉइंटेड फॉर ए पिरियड ऑफ फाईव इयर्स एक्सटेन एक्सटेनटेब एक्सटेंडेबल फॉर अनादर टर्म ऑफ फायू इयर्स ऑन दी बेसिस ऑफ परफॉर्मन्स असेसमेंट बाय ए कमिटी अपॉइंटेड बाय द युनिव्हर्सिटी कॉन्स्टिट्यूटेड ॲज पर रूल्स म्हणजे यामध्ये दिलेलं आहे की प्रिन्सिपलून प्रिंसि सॉरी प्रिन्सिपल म्हणून अपॉइमेंट पहिले पहिल्या पाच वर्षासाठी दिली दिली जाते आणि त्यानंतरही एक्सटेंडेबल आहे आणखी पाच वर्षासाठी कमिटीने ठरवले तर द अप्लिकेशन मे बी मेड ऑन ए प्लेन पेपर अँड ॲड्रेस टू द प्रेसिडेंट ऑर सेक्रेटरी ऑफ द मॅनेजमेंट ऑन द ॲड्रेस गिवन बिलो अलॉग विथ ए क्रॉस्ड पोस्टल ऑर्डर ऑब्लिक डी डी ऑफ रुपीज हंड्रेड शंभर रुपयाचा डीडी आय ड्रॉन इन द फेवर ऑफ द प्रिन्सिपल ऑफ द कॉलेज कन्सर्न अँड सर्टिफाईड कॉपीज ऑफ द रिलेव्हेंट सर्टिफिकेट टेस्टिमोनियल्स टुवर्ड्स सस्टेनशिएशन ऑफ एलिजिबिलिटी इन टर्म्स ऑफ अकॅदमिक क्वालिफिकेशन्स टीचिंग एक्सपिरियन्स एन ओ सी ऑब्लिक रेसिग्नेशन फ्रॉम प्रिव्हियस कॉलेज अँड द रिसर्च स्कोअर शीट शाल हॅव टू बी अटॅच सर्टिफाईड बाय द प्रिंसिपल लास्ट डेट फॉर सबमिशन ऑफ अप्लिकेशन वीथ रिलेवंट डॉक्युमेंट सव्वीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे ट्वेंटी सिक्स त्रि टू थाऊजंड ट्वेंटी फोर समीर यस देशमुख प्रेसिडंट यशवंत रुरल एज्युकेशन सोसायटी वर्धा ॲड्रेस दिलेला आहे आणि संपर्क क्रमांक दिलेले आहेत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद